Real Academy present science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, UG, MHT, CETसाठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90%पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903. संजू परब यांनी जिल्हा प्रमुख पदाची सूत्र हातात घेतल्यानंतर आता सावंतवाडीत आज शिवसेना कार्यकर्त्यांच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. यावेळी संजू परब यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू आणि त्यांच्या नियुक्तीमुळे शिवसेनेला नवसंजीवनी मिळाली आहे असा विश्वास यावेळेस उपस्थित पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आलाय. परब यांची निवड झाल्यानंतर आमदार दीपक केसरकर यांच्या कार्यालयात छोटेखानी कार्यक्रम आयोजित करून त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळेस त्यांना भगवी शाल आणि हातात शिवधनुष्य देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस उपस्थित मान्यवरांकडून परब यांची नियुक्ती जिल्हाप्रमुखपदी झाल्यामुळे आता सावंतवाडी मतदारसंघात शिवसेना बळकट होणार आहे आणि हे बोलण्यापेक्षा प्रत्यक्षात कामात करून दाखवणारे नेते आहेत. त्यामुळे त्याचा फायदा संघटनेसोबतच सर्वसामान्य आणि तळागाळातील कार्यकर्त्यांना होणार असल्याचा विश्वास उपस्थितांकडून व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर म्हणाले, या ठिकाणी संजू परब यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाल्यामुळे त्याचा संघटनेला फायदा होणार आहे. आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांनी पुढाकार घेऊन त्यांचं नाव सुचवल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परब यांच्या नावाला पसंती दिली आहे. जिल्ह्यात येणाऱ्या काळात होणाऱ्या निवडणुका लक्षात घेता संघटना मजबूत करायची आहे. त्यामुळे संजय परब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्याला नक्कीच चालना मिळणार असल्याचे देखील या ठिकाणी ते म्हणाले. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर.